अरे भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. अरे भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. आई रडती लेकासाठी, अव आई रडती लेकासाठी, माझा सोन्याचा हंडा हरपलाई. अन बायको रडते नवऱ्यासाठी, पलंग सुना पडलाई. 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 गप बस, रडू नको हो. एकदा गेल्यावर पुन्हा तुला रडू येणारच की.
सारखं सारखं ध्यान व्हायल्यावर येणार की हो.
होय. आणि असुपातोर
जवळ बी आल्या.
कवा ह्याचं लागतंय हे ववीला ध्यान, ववीला. आणि असुपातोर काही दयामया येणार नाही.
होय, होय.
आणि माणूस जर एकदा जर
निघून गेला,
पिंजऱ्यातनं ध्येय निघून गेला, मग माणसाला किंमत कळते.
तिची किंमत कळते. होय, होय.
म्हणून काय म्हणले?
काय म्हणले हो?
अव आई रडती लेकासाठी, माझा सोन्याचा हंडा हरपलाई. अहो बायको रडती नवऱ्यासाठी, माझा पलंग सुना पडलाई. अन भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. भरला मायेचा बाजार, ह्यात आपला कोण नाही. भरला मायेचा बाजार, ह्यात आपलं कोण नाही. रडतो भावासाठी, पाठबळ मजला नाही.
अहो बहीण रडती भावासाठी, माझं दीपावलीचं चोळी लुगडं बुडलं बाई. तुला आता आठवण आली.
काय भावाला किंमत भावाची कळत्या, भाव गेल्यावर मग कळत्या.
आणि भाव असल्यावर?
भाव असल्यावर काय हाय तकडे मुंबईत म्हणतोय मी.
हाय तिकडं मुंबईत.
होय.
आता त्यानं करून खावं का नको?
भावाला किंमत भावाची कळत असत्या.
होय.
एखाद्याला भाव नसला तर भावाला वाटतंय जीवाला काय माहितीये का?
बेहर. काय वाटतंय?
मला जर आता जर भाऊ असता आताच्या सध्याच्या टायमाला, तर मी लय काही कमवलं असता आणि एखादं घर बांधलं असतं, बंगला बांधला असता,
होय. एखादी हेलिकॉप्टर घेतला असता,
एखादी हिर पाडली असती मळ्यात.
होय, केला असताच तसा.
खरंच आहे हो.
होय. म्हणून काय म्हणले? भाऊ रडतो भावासाठी, मला पाठबळ मजला नाही. अहो बहीण रडते भावासाठी, माझं चोळी लुगडं बुडलं बाई. आणि भरला मायेचा बाजार ह्यात आपलं कोण नाही. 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 तीन दगडाची चूल केली, पाणी तापाई ठेवले. काय केलं हे?
3 दिवसांनी कुठला तीन दगडाची चूल कुठली असते आता?
आता कसली तसलं काय नाही बाबा.
पलमीची पेंडी काढते ती
बेहर.
आणि लगे पेटली तर पेटली, नाही तर नाही. पाणी ठेवलं ठेवलं काय भाड दिवशी वतायचं वरनं.
होय.
झाली आंघोळी.
अहो तीन दगडाची चूल केली, पाणी तापाई ठेवलं. मामा काय म्हणते? अहो तीन दगडाची चूल केली, त्याला जाळ पुरता नाही. अरे ओबड धोबड घातली आंघोळी, कुठं भिजला कुठं नाही. ओबड धोबड घातली आंघोळी, कुठं भिजला कुठं नाही. भरला मायेचा बाजार ह्यात आपलं कोण नाही. भरला मायेचा बाजार ह्यात आपलं कोण नाही.
आंघोळी बिंगोळी घालते ती. आणि मग आता
काय तांदूळ, एखादा रुपया.
घरातल्यांचं टाटा बाय बाय करायचं. आता सगळं आंघोळ घातल्यावर काय म्हणते?
पाटकेना उचलते आणि घेऊन जाते. काय करते?
अहो मुठभर तांदूळ एकच पैसा, पुढे इसावा केलाई. अरे मडक फोडून पुढे चालला माग बघत नाही. मडक फोडून पुढे चालला माग बघत नाही. मडक फोडून पुढे चालला माग बघत नाही. मडक फोडून पुढे चालला माग वळत नाही. भरला मायेचा बाजार ह्यात आपलं कोण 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 नाही. पुढे 3 दिवसाने पाची पकवानाचा निवेद केलाई. खरंय का? आसुपातूर
कधी काय नसते.
आसुपातूर काय घातलं नाही.
शिळ्या तुकड्यावरच बाबा.
आणि पुन्हा आणून ठेवायचं गुलाबजामुन,
जिलेबी, पाव, मिसळ आणि टाइम पडलं तर वर क्वार्टर सुद्धा ठेवते.
क्वार्टर लागत्या. मग एखादा असतो मग रुसतो या. म्हणून काय म्हणले?
काय म्हणले?
पुढे 3 दिवसाने पाची पकवानाचा निवेद केला. अरे आसू पातुर गाठलं नाही, खायला दिलं नाही आणि जिवंत असताना काही नाही. अरे आसू पातुर खायला दिलं नाही, ह्याचा काही फायदा? अरे भरला मायाचा बाजार ह्याचा आपला कोणी फायदा? भरला मायाचा बाजार ह्याचा आपलं कोणी नाही. भरला मायाचा बाजार ह्याचा आपलं कोण नाही. भरला मायाचा बाजार ह्याचा आपलं कोण नाही. आरती वाले माये.